जनशक्तीचा विजय आहे. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई होती आणि जनशक्तीचा विजय आज आपल्याला झालेला दिसतो आहे. ते काय काय मॅनेजमेंट करतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण प्रामुख्याने ही जी लढाई आहे ही अमरावतीकरांचा हा विजय आहे. अमरावतीकरांनी ही लढाई फार जोखमीने लढलेले आहेत आणि जिंकलेले पण आहेत. त्यांच्याजवळ जेवढे पैसे आहेत त्याचे अर्धेही पैसे आमच्याजवळ नव्हते आणि तरीही आम्हाला जनतेने साथ दिली. आम्ही संविधानाचे रक्षक म्हणून या ठिकाणी आहोत आणि खऱ्या अर्थानं सन्मान्य राहुल गांधीजी, सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब, सन्मान्य शरद पवार साहेब या सर्व मंडळींनी आम्हाला जी साथ दिली, जे मॉरल आमचं बूस्ट केलं, राहुल गांधींची जी भारत जोडो यात्रा त्यांनी काढली आणि सातत्यानं त्यांना टीकेला सामोरे जावं लागलं तरी ते हरले नाही आणि तरी ते घाबरले नाही. आणि आमच्यामध्ये त्यांनी मूळ मंत्र दिला की डरो मत, और हम डरे नहीं, हम लढे और जीते हैं आज.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.